I News.
विद्यार्थ्यांसाठी अभ्यास महत्त्वाचा आहेच, मात्र शरीर सुदृढ राहिल्यास अभ्यासातही मन लागते. त्यामुळे खेळही तितकाच महत्त्वाचा आहे. खेळातूनच व्यक्तीचा सर्वांगीण विकास होतो, असे प्रतिपादन satana आगाराचे आगार प्रमुख राजेंद्र अहिरे यांनी केले. satana येथील baglan एज्युकेशन सोसायटीच्या इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये झालेल्या वार्षिक क्रीडा महोत्सवाप्रसंगी अहिरे प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष विश्वास चंद्रात्रे होते, तर राष्ट्रीय हॉकीपटू दुर्गेश पवार, ज्ञानेश पाटील यावेळी उपस्थित होते. अहिरे म्हणाले की, या शाळेला लाभलेल्या साधन सुविधांचा, क्रीडांगणाचा उपयोग विद्यार्थ्यांनी करून घ्यावा. ग्रामीण भागातही शाळा अशा सुविधा देऊ शकतात याचा आनंद आणि कुतूहल वाटते, असे गौरवोद्गार त्यांनी यावेळी काढले.
पुस्तकं, अभ्यास हे खेळापेक्षा जास्त महत्त्वाचे आहेत असं इत-, अनेकांचं मत असू शकतं, परंतु मी असं समजतो की ह्या दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. कारण खेळ हा विद्यार्थ्यांच्याच नव्हे एकूण मानवजातीच्या जीवनामध्ये स्पोर्टमॅनशिप, खिलाडू वृत्ती जी अंगी बाणवतं, ह्या सुरुवातीच्याच काळापासून जी स्पोर्टमॅनशिप रुजली गेली पाहिजे भावी नागरिक घडताना आणि एकंदरीतच एक आरोग्यमय आयुष्य जगताना. खरं तर या संस्थेबद्दल सांगायचं झालं तर ऐंशी नव्वदच्या दशकापासून म्हणजे आमच्या विद्यार्थी दशेपासून मोठ्या कुतूहलानं, जरी ह्या तालुक्यात आमचं शिक्षण झालेलं नसलं, महाराष्ट्रात बाहेरच्या भागांमध्ये शिकत असलो तरी baglanचा भूमिपुत्र मी असल्यामुळे सुरुवातीपासूनच इकडचं शैक्षणिक क्षेत्रातलं काम किंवा विद्यार्थी दशेमध्ये ज्या कुतूहलानं आम्ही ह्या अगदी तटपुंज्या साधन संपत्तीचं सुरू झालेल्या संस्थेकडे बघायचो आणि त्याही वेळेस एक यशस्वी बॅचेस या शाळेनं समाजाला दिल्या, एक यशस्वी पिढ्या घडवल्यात, त्या बघताना निश्चितच एक कुतूहल आनंद मिश्रित आमच्या मनामध्ये त्यावेळेस होतं. आणि आज या baglanच्या भूमीमध्ये परिवहन क्षेत्रामध्ये अधिकारी म्हणून काम करत असताना ज्या क्षेत्राची किंवा ज्या विषयाची लहानपणापासून कुतूहल होतं तिथे आज मुख्य अतिथी म्हणून यायचा गौरव या संस्थेच्या बॉडीनं, व्यवस्थापनानं उपलब्ध करून दिला. हा खऱ्या अर्थानं खूप मोठा गौरव मी माझ्यासाठी समजतोय.
अध्यक्ष विश्वास चंद्रात्रे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. यावेळी हॉकीपटू पवार यांनीही आपल्या मनोगतात संस्थेच्या खेळाडूंनी विभागीय व राष्ट्रीय पातळीवर केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल कौतुक करीत संस्थेने खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी उभारलेल्या सुखसुविधांबद्दल प्रशंसा केली. स्पर्धेची सुरुवात मार्च पास्टच्या परेडने झाली. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध क्रीडा प्रकार सादर केले. वर्षभर विविध प्रकारात खेळलेल्या विजेत्यांना तसेच क्रीडा महोत्सवात जिंकलेल्या विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली. यंदा पूर्व प्राथमिक, प्राथमिक तसेच माध्यमिक विद्यार्थ्यांचे क्रीडा प्रकार एकाच दिवशी घेण्यात आले. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर तीन वर्षांपासून क्रीडा महोत्सव साजरा न झाल्याने यंदा विद्यार्थी तसेच पालकांचा मोठा उत्साह होता. कार्यक्रमास संस्थेचे उपाध्यक्ष जे के सोनवणे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन चंद्रात्रे, सचिव अनिल राका, खजिनदार शरद ततार, संचालक राजेंद्र भांगडिया, के एस सोनवणे आदींसह व्यवस्थापन मंडळाचे सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळा विकास अधिकारी एन एस सोनवणे, मुख्याध्यापक एस जी निकम, उपमुख्याध्यापिका जयश्री गुंजाळ, पर्यवेक्षक निर्मला परचुरे, मनीषा अहिरे, राजेंद्र हिरे, संध्या धोत्रे, क्रीडा शिक्षकांसह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. क्रीडा शिक्षक गणेश वाघ, साजिद मंसुरी, मंगेश मगर, दत्ता देवरे, गुलाब राठोड आदींनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सानिका धामणे, ईशा बुरड या विद्यार्थिनींनी सूत्रसंचलन केले, तर राजेंद्र हिरे व राजेंद्र पवार यांनी समालोचन केले.
I news. रोज काही ना काही महाग होत चाललंय. कुठेतरी स्वस्त आणि मोफत आहे का?
आहे ना, बारा महिन्याच्या शॉपिंगवर एक महिन्याचा किराणा मोफत.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि नामपूर रोड satana.